नमस्कार, आत्ताची सर्वात मोठी बातमी हाती येते आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी हाती येते आहे. त्यांचा पगार भरभरून वाढ होणार आहे. त्यांचा जे पगार आहे त्याच्यामध्ये भरभरून वाढ होणार आहेत. ग्रामपंचायतमध्ये काम करणाऱ्या फक्त सरपंच किंवा उपसरपंच यांच्यासाठीच नाही तर इतरांसाठी देखील अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते. जे काही ग्रामपंचायत या क्षेत्रामध्ये काम करतात त्यांच्या पगारामध्ये भरभराटीने वाढ होणार आहे. होय, यासाठीचा शासन निर्णय सरकारने काल जारी केलेला आहे. यासाठीचा शासन निर्णय जो आहे तर तो काल म्हणजेच 13 तारखेला यासाठीचा शासन निर्णय 13 फेब्रुवारी 2025 रोजी जारी करण्यात आलेला आहे. कोणत्या कोणत्या लोकांचा भत्ता वाढणार आहे, आपली जी पेन्शन आहे किंवा आपला जो पगार आहे तर तो वाढणार आहे, हे सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब, फेसबुक, टेलिग्राम, ट्विटर आणि इतर प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन येणारे GR किंवा इतर माहिती तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल. चला तर वेळ न गमावता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हा जो शासन निर्णय आहे याला वित्त विभागाने, ज्यांच्याकडे पैशाचा कारोबार असतो अशा या वित्त विभागाने मान्यता दिलेली आहे. कशासाठी? तर तुम्हाला वेळेवरती वेतन मिळण्यासाठी काल दिनांक 13 फेब्रुवारीला निघालेल्या शासन निर्णयाने मान्यता दिलेली आहे. याचा शासन निर्णयाचा सांकेतांक क्रमांक देखील आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू, जो व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेला असणार आहे. म्हणजे जे शासन निर्णय आहे त्याचा कोड जो आहे तर तो तुम्हाला शोधण्यासाठी तो तिथे मिळाले, म्हणजे आम्ही देणार आहोत. ठीक आहे, तर बघा याला मान्यता मिळालेली आहे. ठीक आहे, आता बघा महत्त्वाची गोष्ट ही आहे की तुम्हाला जे पैसे मिळायचे, तुमचा जो पगार होता तर तो ERP सिस्टमद्वारे वितरित केला जायचा. ERP सिस्टमद्वारे तुम्हाला माहिती आहे, ERP सिस्टमद्वारे या आधीचे पैसे तुम्हाला वितरित केले जायचे, परंतु आता ते ग्रामपंचायत जे आहे, स्थानिक स्वराज्य संस्था यांच्याकडून तुम्हाला ते पैशाचं वाटप केलं जाणार आहे. ती जी प्रणाली होती तर ती कशासाठी करण्यात आलेली होती की थेट तुम्हाला पैसे खात्यात मिळावे म्हणून, परंतु आता त्यामध्ये काहीतरी इश्यू आहे किंवा ते सध्याला त्याकडून नाही तर पंचायत राज विभाग जो आहे त्याकडून तुम्हाला निधी वितरण केला जाणार आहे. पंचायत राज विभागाकडून तुम्हाला तुमचा पगार मिळणार आहे. ठीक आहे, त्यानंतर महत्त्वाची गोष्ट ही आहे, हा जो निधी आहे तर तो वेगवेगळ्या तारखांना वेगवेगळ्या टप्प्यामध्ये, म्हणजे एकाच दिवशी मंजूर करण्यात आलेला आहे का तर नाही, वेगवेगळ्या तारखांना वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर ही देखील महत्त्वाची गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर बघूया आता की किती निधी झाला आणि कुठे कुठे किती किती निधीची वाटप जे आहे निधीचे ते करण्यात आलेलं आहे ते देखील बघूया. हा निधी आहे 1737.66 कोटी रुपये, 1737.66 म्हणजे 66 लाख कोटी रुपये म्हणजे 1737 कोटी 66 दशांश रुपये जे आहे तर ते तुम्हाला वितरित करण्यात आलेले आहे. तर हे वेगवेगळ्या तारखेला वेगवेगळे करण्यात आलेले आहे, ठीक आहे. आणि यामध्ये कोणाकोणाचा समावेश आहे, म्हणजेच कोणाकोणाची पगार वाढ होणार आहे ते देखील आपण आता बघूया. तर यामध्ये सरपंचाची पगारवाढ होणार आहे. त्यानंतर उपसरपंच जे आहेत त्यांची देखील पगारवाढ होणार आहे. त्याचबरोबर या विभागामध्ये काम करणारे कर्मचारी, त्यामध्ये सर्व आले, जसं की शिपाई असेल, त्यानंतर कुठेही कुठलंही दुसरं काम असेल, लिपिक असेल आणि इतर सर्व कर्मचारी जे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये म्हणजेच ग्रामपंचायत किंवा त्याच्या आसपास जे कामं करतात, म्हणजे जे ग्रामपंचायतच्या अंडरमध्ये काम करतात, या सर्व लोकांची पगारवाढ होणार आहे आणि ते देखील भरभराटीने होणार आहे, म्हणजे खूप पगारवाढ तुम्हाला मिळणार आहे. आता ते पगारवाढ किती रुपयाने होणार आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर या व्हिडिओला कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला आता किती रुपये पगार आहे आणि पुढे किती रुपये होणार हे देखील आम्ही सांगणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ इथेच थांबवूया आणि जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर आमच्या इतर सोशल मीडियाला फॉलो करायला विसरू नका. तसेच तुमच्या मनामध्ये असलेल्या शंका व प्रश्न विचारायला विसरू नका. चला तर भेटूया पुन्हा एकदा एका नव्या माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार.